विधानसभा निवडणुकीमध्ये मवियात तडीपार होणार जय महाराष्ट्रवरती सुधीर मुनगंटीवार बोलले सुधीर मुनगंटीवार यांचं वक्तव्य विधानसभा निवडणुकीत मवियात तडीपार होणार असं सुधीर मुनगंटीवार यांनी जय महाराष्ट्राला दिलेला मुलाखतीमध्ये म्हटलं आहे जय महाराष्ट्रवरती ही प्रतिक्रिया सुधीर मुनगंटीवार यांची समोर येते विधानसभा निवडणुकीत मवियात तडीपार होणार असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी पाहूयात महाराष्ट्र अधिवेशन पुण्यामध्ये होत आहे आणि सगळे मंत्रीगण यायला सुरुवात झालेली आहे आपल्यासोबत मंत्री, मंत्री सुधीर जी मुनगंटीवार साहेब आहेत अधिवेशनातून ताकद मिळेल ऊर्जा मिळेल विधानसभेला कितपत फायदा होईल शेवटी या अधिवेशनातून संकल्प घेऊन निघणार आहे प्रत्येक कार्यकर्ता ऊर्जा घेऊन निघणार आहे लोकसभेच्या निवडणुकीत संख्येच्या आधारावर आम्ही थोडे मागे राही गो हो। मताच्या आधारावर मत जनादेश आमच्या बाजूनी मुंबईमध्ये सव्वीस लक्ष मतदान आमच्या बाजूनी आहे महायुतीच्या चोवीस लक्ष महाविकास आघाडीच्या बाजूनी एकूण महाराष्ट्रामध्ये दोन कोटी पन्नास लक्ष मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने होते दोन कक्ष अठ्ठेचाळीस हजार पन्नास हजार आमच्या बाजूने हो। मला असं वाटतं की थोडासा फरक आहे थोडे बेसावत राहिगो आम्ही त्यांचा खोटा प्रचार नरेटिव्ह की आरक्षण संपणार आहे संविधान बदलणार आहे आता हा खोटा प्रचार त्यांच्या निश्चितपणे कशी पाळायला कारणीभूत ठरणार आहे लोकांचा विश्वास उडगा आणि आमची सरकारने ज्या योजना आहे त्या आधारावर मग निश्चितपणे विश्वास आहे की पुन्हा एकदा जनतेची सेवा करण्याची संधी हे आम्हाला प्राप्त होईल चारशो पारच टार्गेट लोकसभेला होतं विधानसभेला काय महाविकास आघाडी तडीपार एवढा विषय राहणार आहे तरी होते सुधीर मुनगंटीवार महाविकास आघाडी तडीपार एवढाच नॅरेटिव्ह जो असणार आहे किंवा एवढाच आमचं ध्येय धोरण जे आहे ते या सगळ्या निवडणुकांमध्ये असेल अशा प्रकारचं म्हणणं त्यांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळालं रोहन कदम जय महाराष्ट्र न्यूज पुणे